लेकिन एक सेकंड।
पासवर्ड क्या है?
पासवर्ड.
हाँ, पासवर्ड क्या है?
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे आमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज जबरदस्त कन्सेप्ट घेऊन आला आहे आपल्या चॅनलवरती. तर जबरदस्त व्हिडिओ केलेला आहे आपल्या चॅनलवरती. पहिल्यांदा आला असेल एक लाईक करा आणि सबस्क्राईब करून टाका, अगदी फ्री असते. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला कमेंट करा. ओके, आणि इथं बघू शकता तुम्हाला मी अशा प्रकारे बीटमार्क वगैरे दिलं असेल, दोन लिंक दिले असेल, सेकेपीट वगैरे दिलं असणार आहे. ओके, अशा प्रकारे एकदम जबरदस्त आजचं ॲनिमेशन, वेगळं ॲनिमेशन जबरदस्त केलं आहे. हे ॲनिमेशन तुम्हाला आवडलं का एक मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा प्रकारे रील्स तुम्हाला भेटली तर मला इंस्टाग्रामला DM करा, आपण यूट्यूबवरती अशा प्रकारे व्हिडिओ अपलोड करूया. ओके, तर सर्व मी अशा पद्धती दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून अशा प्रकारे मटेरियलचा फोल्डर राहील तुम्हाला. ओके, RR फाईलमध्ये मटेरियल काढता येत नसेल तर मित्रांनो हा व्हिडिओ बघून म्हणजे तुम्हाला लगेच प्रॉपर समजून जाईल. ओके, त्यात मी व्हिडिओ दिला असेल मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे एक मी तयार केलेला व्हिडिओ दिला असेल, तुम्ही ते ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जस्ट व्हिडिओ डिलीट करून टाका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, कारण का चेंजेस वगैरे असणार आहेत. ओके, एंडपर्यंत व्हिडिओ बघितला की तुम्हाला लगेच समजून जाईल. इथे मी लॉंग प्रेस करून खाली घेतलेले आहेत. ओके, तर बघू शकता, तर इथं आपण प्रॉपर सेट करून घेतले. आता एक एक तुम्हाला मी टिप्स सांगणार आहे, ते फॉलो करून घ्यायचे आहेत. ओके, सर्वात आधी बघू शकता आता पहिल्या काय ते इमोजी पिंज वगैरे आहेत, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता सर्वात आधी आता माझं सांगायचं काम आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही फॉन्ट वगैरे यूज करत असाल, रोबोट रेग्युलरचं तुम्हाला ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून व्ह्यू ऑल फॉन्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला इथं बघू शकता तर इम्पोर्ट टिक इथं ऑफ असणार आहे तुमची, तिथं ऑन करून घ्यायचे आहेत. ऑन केल्यानंतर तो मटेरियलचं आपल्या फोल्डरमध्ये तुम्हाला इथं आता मी जो फोल्डरमध्ये तुम्हाला फॉन्ट दिला असणार आहे, आता जे कोणते कोणते फॉन्ट आहेत ते तुम्हाला मी सांगून घेतो. फक्त एकच फॉन्ट असणार आहे हा वाला, म्हणजे हा इमोजी पेंजवाला फॉन्ट आहे, ते तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा. आता मी ऑलरेडी तुम्हाला फॉन्ट वगैरे लावून दिले आहे तिथं, परत दिसत नसतील तर तुम्ही इथं सेट करून घ्यायचं आणि परत एकदा एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं देखील मी फॉन्ट लावून दिलं आहे, तिकडे इथं देखील तुम्ही इथं ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर आणि इथं टेक्स्ट वगैरे फॉन्ट वगैरे ऑलरेडी मोशनमध्ये ऑलरेडी आहेत ते मी लावून दिलं आहे, ते काही तुम्हाला चेंजेस करायची काही आवश्यकता नाही. आता फक्त तुम्हाला इथं तुमची इथं फोटो ॲड करायचे, कशावर ॲड करायचे बघू शकता. इथं तुम्हाला इथं माझी इंस्टाग्राम ID दिसत्या. आज मी सांगालो इथं तुम्हाला काय जर प्रॉब्लेम आला तर इथं या इंस्टाग्राम ID आहे, बघू शकता इथं नाव आहे, ते तुम्ही मला फॉलो करू शकता आणि बिनधास्तपणे ते तुम्हाला मेसेज करून विचारू शकता. आणि तिथे मी डेली देखील कोणता व्हिडिओ केव्हा येणार अपडेट देत असतो, तिथं जरूर फॉलो करा.
तर कलर पिलवरती क्लिक करून स्टार ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता मी तुम्हाला जे फोटो दिला असतील ते सेट करू शकता किंवा तुम्ही स्वतः यूज करू शकता. तर मी फोटो सेट करून घेतलेला आहे, बघू शकता बीटनुसार. पहिले आपले कंप्लीट झालेले बीट, परंतु दुसऱ्या याच्यावरती यायचं. दुसऱ्या याच्यावरती आल्यानंतर बघू शकता, दुसऱ्या याच्यावरती आल्यानंतर मी हा वाला एक इमेज, सॉरी हा वाला आहे, तर इमेज सेट करून घ्यायचे. तर मी पटापट जेवढे बीट बघू शकता आपले आहेत, तर मी तुम्हाला लागलेच आहे ते बीटमध्ये फोटोवर सेट करून दावतो, म्हणजे नंतर प्रॉब्लेम नको तुम्हाला आणि मला पण. ओके, तर बघू शकता अजूनही म्हणाली कमेंट केल्यानंतर करून टाका, तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट करा. जितका तुमचा सपोर्ट मित्रांनो येईल तेवढा मी मटेरियल फ्री द्यायचा प्रयत्न करेन. ओके, तर बघू शकता तिथं झाल्यानंतर इथं आता एकच राहिलेलं आहे, ते आपण इथं कुठला तरी एक इमेज ॲड करून घेऊया. ॲड केल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं, लास्टला एक 4 बीट भेटतील, ते 4 बीटमध्ये तुम्हाला काय करायचं, तुमचे इमेज इथं ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर इथं मला इमेज दिसेना, तर मी इथं अशा प्रकारे इमेज ॲड करून घेतो, एक्स्ट्रा कट करून घेतो आणि तिथवरती क्लिक करून पिल कंपनीच्यावरती क्लिक करतो. ओके, तर चला तर मी लास्टपर्यंत इमेज ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. जसं काय बघू शकता 4 बीट वगैरे आपण ॲड केलेलं आहे. सर्वात आधी तुम्हाला 20.22 पाशी घ्यायचं आहे, तुम्हाला एक आपल्या मटेरियलचा फोल्डर अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आहे. फोटो काय दिसणार तुम्हाला काय कळण झाले. ओके, तर जे PNGवर प्रोव्हाइड केलं असणार आहे, तर मटेरियलच्या फोल्डरमध्ये अशा प्रकारे तुम्हाला PNGवर भेटेल. PNGवर तुम्हाला आवडलं नसेल तर तुम्ही तुमच्यापाशी जे PNG असणार आहे ते ॲड करू शकता. इथं पुन्हा प्लसवरती क्लिक करून घ्यायचं, जे तुम्हाला हा बीटला एक म्हणजे इफेक्टचा व्हिडिओ दिला असेल ते ॲड करून ते एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे. याला रोटेटवरती क्लिक करून घ्यायचं आहे, मूववरती इथं रोटेशनवरती -90 करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला थ्रेडवरती क्लिक करून पिल कंपनीच्यावरती क्लिक करून ग्रेड इथं बेल्डिंगमध्ये जाऊन इथं तुम्हाला निलोड आहे बघू शकता, इकडे हा स्किन जो इफेक्ट आहे तो सेट करून घ्यायचा आहे. इथे मी कॉपी केलेलं आहे, प्रत्येक बीटमध्ये सगळ्यात आधी पेस्ट करून घेऊया आणि एक्स्ट्रा कट करून घेऊया. तर जेवढे एक्स्ट्रा कट आहे ते मी कट करून घेतो. कट केला, आता कट केल्यानंतर हा PNG फक्त वरती टाकला अशा प्रकारे, म्हणजे कसा इफेक्टचा व्हिडिओ बॅकला राहील आपला. आता याच्यावरती इफेक्ट आपल्याला करण्यासाठी बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला त्यात एकच इफेक्ट भेटणार आहे, तो अशा प्रकारे मी इफेक्ट कॉपी करून घेतो, फक्त कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. आता कॉपी इफेक्ट केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे, बीटमार्क जो असणार आहे त्या बीटवरती यायचं आहे आणि बीटवरती आल्यानंतर बघू शकता, तर आता बीटवरती आलेलं आहे आणि इथं बघू शकता जे लास्टला आपण 4 इमेज फोटोवर ॲड केलं आहे त्याला इफेक्ट ते पेस्ट करून घ्यायचे. अशा प्रकारे पेस्ट करून घेतल्यानंतर की आपला बाउन्स जो नावाचा इफेक्ट थोडा त्याचा टाकलेला आहे आपण. प्रत्येक 4 इमेजला आपण जेवढे एंडपर्यंत आहे त्याला पेस्ट करून घ्यायचं. तर तुम्ही अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेला आहे. आणि व्हिडिओ अजूनही सांगते कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर मला देखील पुढच्या व्हिडिओला ॲक्टर टू ॲनिमेशन आणता येईल. ओके, तुम्ही मित्रांनो सपोर्ट दिला तर मी एकदम छानपणे ॲनिमेशन आणत असतो. ओके, आता इथं सगळं एडिटिंग कंप्लीट झालं आहे का बघा तुमचं. ओके, आता माझं तर झालं आहे कंप्लीट. आता मी सेव्ह करायसाठी कोपऱ्यावरती क्लिक करेन. क्लिक केल्यानंतर इथं रिझोल्युशन 10 पिक्सल ठेवेन. हा व्हिडिओ माझ्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करेन. तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही देखील सेव्ह करून घ्या. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाकीचे चॅनल ते बघत राहा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.